झोपेची गोळी न दिल्याने औषध दुकानदाराला मारहाण, आरोपींना तात्काळ अटक करावी, डोंबिवली केमिस्ट असोसिएशनची मागणी. डोंबिवली शहरातील खोनी पलावा येथील मेडिकल दुकानदाराला झोपेची गोळी न दिल्याने त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. आरोपींना तात्काळ अटक करून अशा प्रवृत्तीवर वचक बसवावा, अशी मागणी डोंबिवली मेडिकल केमिस्ट असोसिएशनच्या वतीने करण्यात आली आहे. शहरातील उच्चभ्रू अशा खोनी पलावा येथील संजीवनी मेडिकलवर रात्री 10:30 वाजता झोपेची गोळी, नशेच्या गोळीची मागणी करण्यात आली. प्रिस्क्रिप्शन नसल्याने गोळी देण्यास नकार दिल्याने सेल्समन सोबत हुज्जत घालून दुकानाबाहेर खेचत नेऊन त्याला मारहाण करण्यात आली. तसेच दुकानातील रॉडने देखील त्याला मारहाण करण्यात आली. ही सर्व घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून याबाबत मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये CrPC 324, 323, 504, 506, 34 नुसार दीपक अमतलाल कपोडिया, दर्शन दीपक कपोडिया याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक विजय काडपाने यांना निवेदन सादर करण्यात आले असून लवकरच आरोपींना अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. यावेळी चेअरमन निलेश वाणी, उपाध्यक्ष विलास शिरोडे, राजेश कोरपे, तर सदस्य सुधीर दळवी, राहुल पाखले, दीपक बराई, किशोर आव्हाड, नितीन टिपरे, संजीवनी मेडिकलचे मालक शाहिद अफ्रिदी उपस्थित होते.
माझं नाव शाहिद अफ्रिदी आहे. मी संजीवनी मेडिकलचा पार्टनर आहे. आमच्या स्टाफकडे एक कस्टमर आला आणि झोपेची गोळी मागितली त्यांनी. मग स्टाफने सांगितलं का ती गोळी नाही आहे आणि प्रिस्क्रिप्शन मागितला, तर तो बोलला प्रिस्क्रिप्शन नाही आहे माझ्याकडे. आणि मग नंतरला बोलला एवढी मोठी मेडिकल कशाला उघडली आणि शिव्या द्यायला लागला. शिव्या दिल्यानंतर तो हातापायावरती उतरला स्टाफ बरोबर. मग स्टाफने त्याला सांगितलं का काका, थोडा लांब राहून बोला माझ्या बरोबर. मग तो मारायला लागला आणि ते रिक्षामधून दोन जण उतरले, ते अनोळखी होते. त्यांनी मग त्याला पकडून मारायला सुरुवात केली. ते झाल्यानंतर आमच्या स्टाफने त्याला आतमध्ये आणलं दुकानात. त्यानंतर त्यांनी त्याच्या मुलाला बोलावला आणि मुलाला बोलावल्यानंतर परत त्यांनी त्याच्या मुलांनी वायपरच्या मोपनी लय मारलं त्याला. त्याचा हात पूर्ण हे करून टाकलं. आरोपीचं नाव आहे दीपक अमृतलाल करोडिया आणि त्याच्या मुलाचं नाव आहे दर्शन दीपक करोडिया.
आता पोलिसांनी काय सांगितलं?
पोलिसांनी सांगितलं आहे का लवकरात लवकर कारवाई करू त्यांच्या विरोधात. त्याबरोबर डोंबिवली मेडिकल असोसिएशनचे सर्व मेंबर, कार्यकर्ता आलेले आणि त्यांनी येऊन पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं, सहकार्य केलं, त्याचं निवेदन केला, त्याच्याबद्दल त्यांचा आभार.
डोंबिवली शहरातील खुनी पलावा या भागातील आमच्या एका औषध विक्रेत्यावरती नशेची औषधं, झोपेची औषधं मागणाऱ्या एका ग्राहकाने हल्ला केलेला आहे. याबाबत आज आम्ही पोलीस स्टेशनला, मानपाडा पोलीस स्टेशनला येऊन साहेबांना निवेदन दिलं आणि साहेबांना विनंती केली की अशा प्रकारच्या घटना परत भविष्यात घडू नये यासाठी या सगळ्या आरोपींवरती तात्काळ कारवाई होऊन त्यांना अटक करण्यात यावी. 2 दिवसापूर्वी घटना घडलेली आहे, अद्याप आरोपी अटकेत नाही आहेत. त्याच्यामुळे मी आज त्यांना विनंती करायला आलो होतो की या अशा आरोपींना जर कधी आपण तात्काळ अटक केली तर भविष्यात अशा प्रकारे जे नशेची औषधं, झोपेची औषधं मागणारे जे कस्टमर आहेत किंवा ग्राहक आहेत ते अशा प्रकारे परत दगावणार नाही आणि आमच्या जे जनतेच्या आरोग्याची रक्षण करणारे जे आमचे औषध विक्रेते आहेत ते अशा या घटनेपासून ते त्यांना आळा बसेल अशा प्रकारची आम्ही आज विनंती साहेबांना केलेली आहे आणि ते तात्काळ याच्यावरती कारवाई करतील असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. मी मानपाडा पोलीस स्टेशनचे आभार व्यक्त करतो.
तर आरोपींवर त्वरित कारवाई करण्यात येईल असे आश्वासन यावेळी काडपानी यांनी दिले आहे. या गुन्ह्याचा तपास API Sahadev Palve करीत आहेत. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, Dombivli.